हाय हॅलो नमस्कार. तर निलुताईकडून परत आल्यानंतर जायजूच्या बर्थडेच्या मेनू लिस्टमध्ये आम्ही स्वीट आयटम बालुशाहीच ठेवला आहे, कारण की निलुताईच्या रेफरन्सनी खूप छान आम्हाला बालुशाही शिकता आली, त्यामुळे आता बालुशाहीच बनवत आहे.
तर बाळाची काय लागत असते?
कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे?
जाई जुईचा.
हा, दीदीचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी बनवली आईनी. बघ छान छान. आवडलं का रे बाळा? आवडली का? बघ कशी रांगोळी तयार केली बालुशाहीची, बघ छान छान. जाईला आवाज दे ना, जाईला. ते आजी देत आहे बघ तुला बालुशाही, बघ कशी लागते बघ, मला सांग हा. कशी झाली मला सांग पक्कन. ओट ए कशी झाली, कशी झाली बाळा? छान झाली? आवडली? आवडली मम्मा. ते बघ आता आई आजीला पूर्ण मदत करू लागा, ते कढीपत्त्याचे पानं तोडू लागा जा लवकर. लालूला आवडली, लालू तर डायरेक्ट मांडी घालूनच बसला. हम्म, खा. कसं आहे, कसं आहे मला आवडलं का? हं, छान आहे, बरं बरं खा. बड्डेसाठी ही दीड किलोची बालुशाही करते आणि याची जे सगळं माप आहे ते आता मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल सगळं काही. तर दीड किलोची बालुशाही बनवत आहे जायजीच्या हॅपी बर्थडे साठी. कोणाच्या हॅपी बर्थडे? मस्त छान छान बोला ना. कोणाचा हॅपी बर्थडे? हा, कोणा कोणाला बोलवायचं? अभंग दादा. अभंग दादा ठरलेला आहे, कोणी येऊ का नाही येऊ, अभंग दादा पाहिजे हो ना. मग त्याला बोलवायला जावं लागेल बाळा. अजून किती दिवस बाकी आहेत बर्थडेला? दोन दिवस. हा, दोन दिवस बाकी आहे. मग ते आजी कशी रांगोळी करते ते बालुशाहीची, बघ कसं मांडून ठेवत आहे. हा, सगळे छोटे छोटे तुकडे तुकडे जे झालेले आहेत ते सगळे जायजुईला, हो की नाही? हम्म, जायजुई त्याच्यातही खुश होतात आमच्या.
हॅपी बर्थडे बाळाचा, हॅपी बर्थडे.
आमचा एक आठवडा झाला हॅपी बर्थडे चालू आहे घरी. मग बर्थडे तुझा नाही आहे का? कोणाचा आहे?
तेजू दादाचा आहे.
तेजूदादाचा आहे का? अच्छा, आज तेजूदादाचा बर्थडे आहे ना. आज आमच्या घरमालकाच्या मुलाचा बर्थडे आहे, म्हणून ती सांगत आहे आज तेजूदादाचा बर्थडे. तुला बरोबर माहित ग तेजूदादाचा हॅपी बर्थडे? तुला कोणी सांगितलं ग? कोणी सांगितलं तुला? बाबाने? बाबांनाच तर मी सांगितलं, बाबांना कुठं माहित, बाबांनी सांगितलं. टपली पोलगी.
काढू का बाई?
हम्म, काढा हे आता. बघ ते आजीला मदत करू लागते दीदी.
कोण कोण लागते?
जाई दीदी बघ कशी मदत करते, जुई पण करते ग.
कोण कोण करू लागते रे बाळा?
जुई जुई ए जुई ए लालू मस्त मदत करते मा. स्वतःच्या बर्थडेचे स्वतःलाच काम करावं लागते हो की नाही? गार्गी दीदीने पण बालुशाही केली होती की नाही?
हा.
तिच्या बर्थडेची बालुशाही तिनेच बनवली होती हो की नाही?
खरं काय
मग तिचं बघून आम्ही पण बालुशाहीच बनून राहिलो. तसं काही नाही, पण आम्हाला आवडला तो ॲटम. आमच्याकडे जास्त कोणी करत नाही, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आता तोच ॲटम करूयात, हो की नाही? आवडते आमच्या जाईला विचारलं आम्ही.
हे करणं हे करणं.
ए जाई, इकडे तर बघ, तुला मी म्हटलं होतं ना जलेबी पाहिजे की बालुशाही पाहिजे, तू काय म्हणा बालुशाही, हो की नाही? बालुशाही पाहिजे म्हणे माझी लालू. ए जोकाल, सांग ना, तुला बालुशाही पाहिजे की जलेबी पाहिजे? आ जिबिली. जिबिली असते का ती? जलेबी असते जिबिली. सकाळी बालुशाही म्हणा ना. ए पिल्लू, तू सकाळी काय म्हणाली मला? मला बालुशाही पाहिजे, म्हणून मी बालुशाही करायला बसली बाळा.
हा, तोड तोड.
जलेबी तर उलट मला सोपं झालं असतं. किती घाम आला बाळा मला. तू जर जलेबी म्हटली असती तर मला काहीच करावं नसतं लागलं. बाबांनी मस्त रेडीमेड आणून दिली असती. मग बघ किती घाम आला मला. माझं पिल्लू बाय गो छकू. पहिले जर सांगितले असतं कशाला खटाटोप केला असता मी एवढा सारा. हा, काय झालं बाळा? काय ते तू काय म्हणाली आता सांग ना आजीला, काय म्हणाली? काय हे घास ना? हं, ती आजीला म्हणते काम, आजी घासणं म्हणते ते टपरू. आजीला सांगते का घासायला? देवाचे भांडे घास म्हणते आजी. काय साखर आहे का? हम्म, जय जय जयच्यातली साखर असेल. काय रे पिल्लू, भूर जावं लागते आणि जुई तुला कामं नाही करू देत आहे. कसं म्हणते तू तिला म्हण बरं, जुई थांब ना जुई, मला काम करू दे ना.
नाही, काहीच नसतं, काही नाही.
काय नसतं.
अरे फाट.
अरे फाटली करते टपरू.
हो, भर हे. हे भरून हा, भरून हेच ना.
चला लवकर, हे भाजीपाला सगळा निवडायचा राहिला. चला करा पटापट. ते जुई तर काहीच कामाची नाही, हो की नाही बरं जाई? ए जाई, ती जुई काहीच कामाची नाही, हो की नाही?
या खाई.
या काय ती, हो की नाही? काहीच मदत, हं काहीच मदत नाही करू लागत. पान पान. ए नॉटी, ए नॉटी, तिला याक म्हणण्यात खूप आनंद होते, की नाही? जायजीच्या बड्डेच्या बालुशाही तयार झाल्या, एवढ्या साऱ्या बालुशाही. पण आता मला तरी डाऊट वाटत आहे पुरतील की नाही सगळ्यांना. नाही झालं तर वेळेवरती काही ना काही करावं लागेल परत. चांगले झाले आई, मस्त वाटतंय.
लय खाय.
ए तुला आवडली का जोकर? हा बाबा, यांना तर सगळंच आवडते बाबा.
तर फायनली फायनली माझी दीड किलो बालुशाही रेडी झालेली आहे आणि एवढी बनवण्यासाठी मला जवळजवळ तीन साडेतीन तास लागले, कारण की छोटी कढई होती त्यामुळे. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर हा टाईम कन्झ्युम थोडासा कमी होईल. आणि आता उरलेला जो उर्वरित पाक आहे, जो की चांगलाच आहे, तो मी स्टोअर करून ठेवते. पुढे त्याच्यापासून शिरा बर्फी मला काही बनवता येईल म्हणून फ्रीजमध्ये ठेवायला हरकत नाही.
काय पाहिजे तशा? आता जे नाही तेच पाहिजे.
हे घे, हे घे. चलो हे घे. ऐ जोकर हे घे. अरे कच्चे नाही घेऊले. चल हे घे. चल जाओ. कशी जम्प कशी करते तू? जम्पिंग जपाक jumping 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 jumping. ए मस्त मस्ती सुरू आहे जायजूची. बापे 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 बापे. चला जेवण पण करायचंय छान छान. आता भूक लागली, उठल्यापासून जेवलेलं नाहीयेत काहीच.